नमस्कार. घटस्थापनेच्या सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इथं पहा, आपण स्वस्तिक काढलेलं आहे, हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतल्या आहेत आणि लांब अशी आपण 1.25 मीटर अशी आपण वात केलेली आहे, जी ती मी घरीच बनवली. ही पहा, इथं आपल्याला अगोदर दिव्याची पूजा वगैरे करून घ्यायची. दिव्याच्या खाली पान वगैरे ठेवायचं, वस्त्रमाळ दिव्याला घालून घ्यायचं आणि हळदी कुंकू फूल अक्षदा असं वाहून पूजा करायची. अखंड दिवा आपल्याला लावायचा आहे. ज्यांनी कोणी लावला नसेल त्यांनी लावा, हा व्हिडिओ पाहितल्यावर तरी लावा, कारण की अखंड आपलं जे आहे नवरात्रीला दिवा लावतो तर आपण अखंड सौभाग्य मागत असतो. आपलं अखंड लक्ष्मी, सुख, संपत्ती सगळं अखंड राहण्यासाठी आपल्याला हा अखंड दीप प्रज्वलित करायचा आहे. इथं पहा, खाली प्लेटीत थोडे मी अक्षदा घेतलेले आहेत आणि त्याच्यावर कलश ठेवलेला आहे. त्या कलशावर परत एक फुलांची माळ घातलेली आहे आणि त्याला असे नागवेलीचे पानं वगैरे. हे पहा, आपलं आमचे जे घरा रूमला उंबरा नाही आहे, पण मी असं फरशीवरच हळदीचं लेपन करत असते. स्वस्तिक वगैरे काढून आपलं उंबरा पूजन करून घ्यायचं. आपलं हे काही स्वतःचं घर नाही आहे, आपलं आहे हे रेंटवर आहे. आणि इथं पहा, आपले हे घाटाला अशी वेळूची एक टोपली घ्यायची, त्याच्यामध्ये पण मातीचा घट घ्यायचा, त्याच्यात पण हळदी कुंकू एक पैसा सुपारी टाकून त्याची पण पूजा करायची. इथं पहा, मी खाली माती टाकून त्याच्यावर धान्य टाकलेलं आहे आणि वरून थोडीशी माती टाकलेली आहे आणि जो कलावा भेटतो तो त्या घाटाला आपल्याला बांधायचा आहे. तर इथं मी आंब्याचे पानं घेतले, त्याच्यावर नारळ ठेवला आहे आणि असा कलश मांडलेला आहे. कलशाला अशी वेणी वगैरे गजरा तुम्ही लावू शकता. हे पहा, आपला तुळजाभवानीचा चांदीचा टाक आहे, त्याच्यावर आपल्याला श्रीसूक्त किंवा ओम महालक्ष्मी देव्याय नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा आपण कोणताही मंत्र घेऊन देवीचा अभिषेक करायचा. हळदी कुंकू वाहून असा देवीला स्नान घालायचं पंचामृताने. आणि इथं पहा, घटावर अशी देवी आपण प्लेटीत तांदूळ ठेवायचे आणि त्याच्यावर अशी देवी झोपवायची.
दिवळीला हळदी कुंकू वाहून घ्यायची. देवीचे पण हळदी कुंकू, अक्षदा, फूल व्हायचं. आणि आजपासून रोज 9 दिवस आपल्याला देवीला 2-2 लवंगा व्हायच्या आहेत. ह्याने आपल्याला देवीला लवंग खूप प्रिय आहे. प्रत्येक पानविड्याच्या ह्याला आपण लवंग लावत असतो. आणि देवीला आज गुलाबाचं फूल वगैरे होऊन देवीची पूजा अशी करायची. पहा, इथं तुळजाभवानीचा आपल्याकडं फोटो पण आहे. तुमची जी कुलदेवी आहे तुम्ही तिचा असा फोटो मांडा आणि पूजा करा देवीची. इथं पहा, आपल्याकडं आज पहिली माळ पानाची आहे, तर ती आज आपण इथं बांधलेली आहे. खाऊच्या पानाची माळ, कुठं नागवेलीच्या पानाची माळ, प्रत्येकाकडं वेगळं वेगळं असं म्हणतात. तर तुमच्याकडं जी आहे ते इथं आपण देवीच्या पहा, मी देवीचा इथं मळवट भरलेला आहे. कारण की देवीचा फोटोमध्ये अगोदरच आहे भरलेला, पण मी इथं असा हळदीने देवीचा मळवट भरून त्याच्यावर कुंकू वगैरे लावल्यावर खूप छान देवीचं रूप इथं दिसतं आपल्याला. तर आई भगवतीची आज जेवढी सेवा होईल 9 दिवस तेवढी करायची. श्रीसुक्त, दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे. 14 पाठ केल्यावर एक नवचंडीचं पुण्य आपल्याला भेटत असतं. तर पहा, इथं देवीचा मळवट भरून कुंकू लावला आणि किती छान आपली देवी दिसत आहे. इथं तुळजाभवानी आमचं कुलदैवत आहे. आणि इथं आपल्याला देवीची ओटी वगैरे भरायची. खणा नारळाने भरा किंवा एखादा ब्लाऊज पीस घ्या, त्याच्यावर पण तुम्ही अशी ओटी भरू शकता. खण नारळ नंतर आणला तरी चालेल, पण जे आहे त्याच्यात पण तुम्ही ओटी भरू शकता. पहा, इथं मी रांगोळी आणि आपला इथं दीप प्रज्वलित केलेला आहे, अखंड दीप खाली. आणि प्रसादाला केळी वगैरे जे असन ते तुम्ही इथं ठेवू शकता. देवीची आरती वगैरे करा आणि नवरात्रीच्या छान छान आपल्याला लाईव्ह आपण नामस्मरण घेणार आहोत, न श्रीयंत्रावर पूजा घेणार आहोत, तर ती तुम्ही नक्की लाईव्हला 4 वाजता आपण लाईव्ह घेणार आहोत. आणि त्याच्यामध्ये आपण 9 दिवस एक लकी विनर काढणार आहोत आणि त्यांना आपण आपल्यातर्फे एक भेट देणार आहोत. असं तुम्ही लाईव्हला रोज 4 वाजता या, आपण कुंकुमार्चन वगैरे घेणार आहोत. तर श्री स्वामी समर्थ जय.